आता एक दिवस आमचं जीवन संपणार आहे या पृथ्वीच्या पाठीवर. जे काही आयुष्य परमेश्वरानं आम्हाला दिलं आहे ते आयुष्य एक दिवस संपणार आहे. म्हणून सर्वांचा शेवट जवळ आला आहे. म्हणून देवाचं वचन म्हणतं की मर्यादेने राहा. प्रियांनो, देवाची शिस्त सोडू नका, देवाला सोडू नका. देव आम्हाला त्याने सांभाळलं, राखलं आणि रोज तो आम्हाला शक्ती पुरवतो. पहा पहा, आम्ही आशीर्वादित आहोत. आमेन. आम्ही आशीर्वादित आहोत. देवानं आम्हाला निवडलं, देवाने आम्हाला सोडवलं, आम्ही आशीर्वादित झालो आहोत. प्रियांनो, आज प्रभूनं आम्हाला सोडवलं नसतं तर आम्ही तसंच राहिलो. आज प्रभूनं आपल्याला सोडवलं आणि त्याच्या विपुल अशा शांतीत त्याने आम्हाला आणलं. म्हणून पहिले तीमथ्याला पत्र याचा चौथा अध्याय आणि वचन बारा, कोणी तुझ्या तारुण्याला तुच्छ मानू नये. कोणी तुझ्या तारुण्याला तुच्छ मानू नये. तुम्ही तरुण आहात, मग आपलं जीवन प्रभूला द्या. तुम्ही तुमच्या तरुणपणाला कोणीही तुच्छ मानू नये, असं वागायचं नाही, घाणेरडं पाप करायचं नाही. आई पप्पांना तोंड द्यावं लागतं जगामध्ये, तसंच आम्हाला देखील देवाला तोंड द्यावं लागतं. देवापासून आम्ही कुठं पळून जाणार? आदाम आणि हवाने पाप केलं आणि परमेश्वर बागेत आला, आदामा तू कुठं आहेस? आणि आदाम आणि हवा परमेश्वरापासून पळून गेले, कारण त्यांना कळलं की आम्हा आमच्या अंगावर कपडे नाहीयेत. ते प्रभू पुढे यायला घाबरले. प्रियांनो, जेव्हा आम्ही पाप करतो तेव्हा देवा पुढे येऊ शकत नाही, कारण प्रभू पवित्र आहे. आणि प्रियांनो, कोणी तुझ्या तारुण्याला तुच्छ मानू नये. तर प्रेषित पौल तीमथ्याला लिहितो, भाषण, वर्तन, प्रीती, विश्वास व शुद्धता ह्याविषयी विश्वास ठेवणाऱ्यांचा कित्ता हो. ह्याविषयी विश्वास ठेवणाऱ्यांचा काय हो? कित्ता. म्हणून इथं सांगितलंय, भाषण चांगलं बोलायचं, चांगलं भाषण पाहिजे, रफ भाषण नको. वर्तन, आपलं वर्तन चांगलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे.
आपलं वर्तन, प्रीती, विश्वास व शुद्धता. जसं आपण रोज दोन टाइम आंघोळ करतो किंवा एक टाइम करतो रोज, जशी शरीराची आपण स्वच्छता करतो तसं आपल्या अंतःकरणाची स्वच्छता झाली पाहिजे. अंतःकरण हे आपलं स्वच्छ असलं पाहिजे. याविषयी विश्वास ठेवणाऱ्यांचा कित्ता हो, कित्ता हो, तसं कर तू, विश्वासामध्ये चाल. प्रियांनो, विश्वासामध्ये चालायचं. मत्तय अठरा वचन दहा, सांभाळा, या लहानातील एकालाही तुच्छ मानू नका, कारण मी तुम्हाला सांगतो, स्वर्गात त्यांचा दिव्यदूत माझ्या स्वर्गातील पित्याचे मुख नित्य पाहतात. जगामध्ये आपण इतरांना तुच्छ मानतो प्रियांनो, तुच्छ मानतो, पण इथं देवाचं वचन सांगतं की तुच्छ मानू नका. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाले की सांभाळा, या लहानातील एकालाही तुच्छ मानू नका, कारण मी तुम्हाला सांगतो, स्वर्गात त्यांचा दिव्यदूत माझ्या स्वर्गातील पित्याचे मुख नित्य पाहतात, नित्य पाहतात. आणि अकरावं वचन, जे हरवले त्याला तारावयास मनुष्याचा पुत्र आला आहे. जे हरवलेले आहे, जे हरवलेले आहेत त्यांना शोधण्यासाठी देवाचा पुत्र आला. तुम्ही हरवले होता, तुम्ही देवापासून दूर गेला होता, कदाचित तुम्ही जगात नसता प्रियांनो, मृत्यूच्या दरीत पडला असता. देवानं तुम्हाला तिथून आणला, तिथून आणला, ह्या कळपात ठेवला आहे की तुम्ही या कळपात राहा, या कळपाचं रक्षण मी करीन, म्हणून कळप सोडून जाऊ नका. हा कळप म्हणजे चर्च, हा कळप म्हणजे चर्च. प्रियांनो, आज जर तुम्ही चर्चचे सभासद आहात, मेंबर आहात चर्चचे, तर तुम्हाला मद्य पिता येणार नाही, तुम्हाला घाणेरडे शब्द बोलता येणार नाही, कारण तुम्ही देवाचे पवित्र निवडलेले लोक आहात. तुम्ही देवाचे पवित्र निवडलेले लोक आहात. ज्या मंडळीमध्ये ख्रिस्ताचं शरीर आणि ख्रिस्ताचं रक्त आम्ही घेतो आहोत, हे घेणार आहोत. प्रियांनो, आम्हाला ह्या गोष्टी करता येणार नाही, पापात पडता येणार नाही, कारण आमचे पाप त्याने क्षमा केले आणि आज त्याने आम्हाला इथं बसवलं.
इथं बसवलं. म्हणून पापाच्या दास्यात सापडायचं नाही प्रियांनो. आज पापामुळे लोकांजवळ शांती नाहीये प्रियांनो. लोक म्हणतात आमचे दुःख का केव्हा दूर होणार? अहो तुम्ही प्रभूकडे या. प्रभू तुम्हाला आवाज देत आहे की तुम्ही कुठं आहात. जसं आदाम आणि हेवा प्रभू पासून पळून गेले आणि प्रभू म्हणाला, आदामा तू कुठं आहेस? प्रियांनो, आज पाप सोडून द्यावा लागेल. पाप धरून देवाची सेवा करता येणार नाही. आमेन. पाप सोडावा लागेल. पापाचं ओझं खूप मोठं आहे प्रियांनो, पण देवाचं प्रेम खूप मोठं आहे त्या ओझ्यापेक्षा की ज्यावेळेस आम्ही देवाच्या प्रेमाकडे येतो, ख्रिस्ताकडे येतो प्रियांनो, आम्हाला हलकं वाटतं, कारण पाप निघून जात. म्हणून पापात राहून देवाची सेवा करता येणार नाही. प्रियांनो, पाप सोडून द्यावं लागेल. आणखी जे हरवलेले आहेत त्याला तारावयास मनुष्याचा पुत्र आला. प्रियांनो, आपल्या मनातून द्वेष दूर करा. आज जर द्वेष असेल तो दूर करा. मित्रांना नावं ठेवू नका. एखादा व्यक्ती वाईट गोष्टी सापडला आहे, त्याला चांगल्या गोष्टीत आणा. चांगल्या गोष्टी म्हणजे विश्वास, विश्वास. प्रियांनो, ख्रिस्तामध्ये असणाऱ्या लोकांना पाप सुचणार नाही. जो ह्या बायबलचं मनन करतो अहोरात्र, त्याला पापाच्या गोष्टी सुचत नाही. पण याचं मनन करणं खूप गरजेचं आहे. जर याचं मनन करणारे लोक जर पापात पडले तर कसं व्हायचं? प्रियांनो, हे येशूच्या रक्ताने पूर्ण केलं आहे हे बायबल. म्हणून प्रियांनो, याचं रोज वाचन करा. हे तुमचं सामर्थ्य आहे. हे देवाचं वचन तुमचं सामर्थ्य आहे. याचा अभ्यास करा आणि या वचनामध्ये स्वतःला ठेवा. बसता उठता याचं मनन करा. हे तुमचं औषध आहे. तुम्हाला खूप असं गळून गेल्यासारखं वाटलं का एखाद्या दिवशी? उठा तुम्ही, बायबल वाचा, प्रार्थना करा, तुम्हाला खूप ताजेपणा येईल, खूप ताजेपणा येईल. देवाचं वचन म्हणा, देवाचं वचन पाठांतर करा, स्वतःला देवाच्या वचनामध्ये ठेवा प्रियांनो. आणि पुढे जात असताना ख्रिस्त आमच्या जागी मरण पावला. आम्ही मरणार होतो, पण ख्रिस्त आमच्या जागी मरण पावला. आमेन. उपदेशक बारावा अध्याय वचन तेरा. आता सर्व काही तुम्ही ऐकले, सर्वांचे सार हे की देवाचे भय धर व त्याच्या आज्ञा पाळ. आमेन. तुम्ही ऐकलं, खूप ऐकलं, खूप ऐकलं, पण या सर्वांचं सार आहे की देवाचं भय धर. कुणाचं भय धर? देवाचं भय धर. देवाचं भय धर व त्याच्या आज्ञा पाळ. आमेन. देवाचं भय धर, त्याच्या आज्ञा आपल्याला पाळायच्या आहेत प्रियांनो, आणि त्याच्या कृपेत स्वतःला ठेवा. आज तुम्ही प्रभूमध्ये स्वतःला ठेवलं, देवाने तुम्हाला निवडलं, देव तुमच्यावर प्रेम करतो. आमचे खूप पाप होते, वैयक्तिक पाप होतं, दुष्टपणा, भ्रष्टाचार, आणि आपली शिक्षा मृत्यू होती, चुकणार नव्हती. पण ख्रिस्त आमच्या जागी मरण पावला. ख्रिस्त ख्रिस्त आमच्या जागी मरण पावला. आज जर कुणी व्यसनामध्ये असाल ते सोडून द्या. तुमची पत्नी तुमच्यावर प्रेम करते हो, तुम्हाला काय झालं तर पत्नी कशी करेल? तुमची पत्नी तुमच्यावर प्रेम करते, तुम्ही व्यसनात आहात, काही झालं तर मग सोडून द्या ते व्यसन. पत्नीपेक्षा मोठं नाही आहे कोणतंही व्यसन. तुमची आई घरी तुमची वाट पाहते, व्यसन मोठं नाही आहे आईपेक्षा, आपल्या पत्नीपेक्षा, आपल्या लेकरांपेक्षा. सोडून द्या. घरामध्ये सर्व आशीर्वाद देवाने दिले आहेत, बाहेरचे आशीर्वाद नको आपल्याला. देवाने खूप काही दिलंय आपल्या घरामध्ये. आपली पत्नी, आपले लेकरं, आमचे आई पप्पा, हा केवढा मोठा आशीर्वाद देवानं दिला आहे. पत्नीची किंमत करण्यास शिका, आई बाबाची आई बाबांची किंमत करण्यास शिका. देव तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. पवित्र आत्म्याची शांती तुमच्या जीवनात येईल. प्रियांनो, ख्रिस्त आमच्या जागी मरण पावला आणि आम्हाला त्याने सोडवलं. ख्रिस्त आमच्या जागी मरण पावला आणि आम्हाला त्याने सोडवलं. स्तोत्र सत्याहत्तर आणि वचन एक मध्ये, मी आपल्या वाणीने देवाला हाक मारी.
त्याने माझे ऐकावे म्हणून मी देवाला हाक मारी. देवाने माझं ऐकावं म्हणून मी त्याला हाक मारीन. मी देवाला हाक मारीन. लाटामध्ये एखादा माणूस पडला, खूप येतात समुद्राच्या लाटा. ज्यावेळेस तुम्ही मुंबईचा समुद्र पाहाल, लाटा खूप भयानक येतात. पण एखाद्या ठिकाणात तुम्ही जहाजानं चालला आहात, रात्रीची वेळ आहे, इतकं पाणी दिसतं, बाप रे, अंगावर शहारे येतात. आणि एखाद्या संकटात पडल्या, लाटात पडला, तिथून परमेश्वराला आरोळी मार. योनाला पाण्यामध्ये टाकलं, म्हणे हे वादळ का आलं? हा योना गेला त्यांच्या जवळ, म्हणाला मी परमेश्वरापासून पळून चाललो म्हणून हे वादळ आहे, मला द्या टाकून म्हणे समुद्रात, पहा पान वादळ शांत होते की नाही. आणि त्याने टाकून दिलं बरं का, दिलं ढकलून, वादळ शांत झालं. आमेन. हो, पण योना मेला ना? नाही मेला. देवाला काळजी कशी आहे पहा ना. मासा पाठवला देवाने. आमेन. कुठून आणला असं मग पटकन मासा? हो, एका शब्दात होते देवाचं काम. चाल पृथ्वी हो झाली, सृष्टी हो झाली. हा शब्द कोण आहे माहित आहे का? येशू. देवाचा शब्द येशू आहे. पटकनच मासा त्याने सिद्ध केला. तिथं पडल्याबरोबर मच्छी पाठवली प्रभूने. इतकी बडी मछली आली आणि त्या योनाला गिळून टाकलं. नाही गिळलं, खाऊन घेतलं, पेट भर गया म्हणे. Thank you Prabhu. <laughs> और ऐसे ही भेजते रहो और मैं तुम्हारी प्रार्थना करूंगी. गिळून घेतलं, काही करायचं नाही. त्याला शिकवू इच्छित होता प्रभू. काय शिकवू इच्छित होता? देवाचं प्रेम, देवाच्या आज्ञा पाळणं. आणि मास्याच्या पोटात एक दिवस राहिला. किती दिवस? किती दिवस? तीन दिवस राहिला. कोण राहिला? योना. आणि प्रियांनो, तिसऱ्या दिवशी प्रभून त्याला आज्ञा केली की जाऊन ओकून टाक. कुठं? किनाऱ्यावर. समुद्रात ओकलं तर तो मरल ना. देव ओकून टाक, ओकून टाकते. मला काय बेटा, ती मच्छी गेली मासोळी बरोबर समुद्राच्या किनाऱ्यावर त्याला ओकून टाकलं. काय देव सांभाळतो. मग त्याच्या विश्वासणाऱ्यांना देव काय सोडून देईल? त्याच्या विश्वासणाऱ्यांना देव काय उपाशी झोपू देईल? त्याच्या विश्वासणाऱ्यांचे मुलं काही शिकणारच नाही. अहो शिकणार, मोठ्या पदावर जाणार.
आणि प्रियांनो, त्यांनी तीन दिवस तिथं माशाच्या पोटात काढले आणि प्रार्थना केली. आमेन. प्रार्थना करणं खूप गरजेचं आहे. प्रार्थना केली पाहिजे आणि प्रभूने ते ऐकले. आपण ज्यावेळेस आजारी असतो त्यावेळेसही प्रार्थना चालू ठेवायची, दुःखात असतो त्यावेळेसही प्रार्थना चालू करायची आणि प्रभूने त्याला सोडवलं. आज तुमच्या जीवनात ज्या परीक्षा आहेत, पैशाचं टेन्शन असेल, काळजी असेल, प्रभू ती सोडवून देईल. आमेन.